नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आणि दिव्यांगासाठी मासिक अनुदान आता 2500 रुपये करण्यात आलेले आहे. अनुदानात 1000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी यातून मदत होणार आहे. मग दिव्यांगांसाठी वाढीव अनुदान त्यांना जीवनात नवा आधार देणार आहे. मग दिव्यांगांच्या सामाजिक सशक्तीकरणासाठी सरकारने ठोस पावले उचललेले आहे. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग बांधवांचा समावेश आहे. त्यांना 1500 रुपये प्रति महिना मिळत होता, त्यांना आता 2500 रुपये आर्थिक सहाय्य मंजूर करण्यात आलेले आहे. परंतु अजूनपर्यंत काही GR आलेला नाही. तरी हा लढा 2500पासून आणखी जास्त मिळावे यासाठी चालूच राहणार आहे असे बच्चूभाऊंनी सांगितलेले होते. मग मित्रांनो, आता ही जे 2500 रुपये पेन्शन वाढ झालेली आहे त्यामध्ये आता लाभार्थ्यांची फसवणूक होत आहे. अफवांना बळी न पडण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मानधनवाढीबाबतच्या अनेक अफवा उडत आहे. मग या सर्व अफवांना बळी पडू नये असे तहसीलदारांनी सांगितलेले आहे. त्यांनी तसे पत्रकसुद्धा प्रसिद्ध केलेले आहे. तर त्यांनी काय सांगितले आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी दिव्यांग बांधवांची फसवणूक होत आहे त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी तहसीलदार यांनी प्रसिद्धीपत्रक काढलेले आहे आणि त्यांनी सांगितलेले आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजना मानधनवाढीबाबतच्या अफवांना बळी न पडण्याचे आवाहन केलेले आहे. धुळे 14 ऑगस्ट 2025 रोजीचे ही बातमी आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना ह्या नगरपालिका क्षेत्र धुळे शहर येथे राबवण्यात येतात. संजय गांधी योजनेतील दिव्यांग लाभार्थी यांच्या मानधनात वाढ करण्यात आली असल्याची घोषणा अधिवेशनात झालेली आहे. पावसाळी अधिवेशनात करण्यात आलेली आहे, परंतु अद्याप याबाबतचा शासन निर्णय पारित झालेला नाही, अशी माहिती संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे नगरपालिका क्षेत्राचे तहसीलदार श्री हंसराज पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. गांधी निराधार अनुदान योजनेतील विधवा व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांच्या मानधनात वाढ करून देतो. म्हणजे जे विधवा महिला आहेत, तसेच जे निराधार बांधव आहेत, वयोवृद्ध बांधव आहेत, त्यांच्यासाठी मानधनात वाढ करून देतो. अशा भूलथापा काही जण देत आहेत. या अफवांना कुणीही लाभार्थ्यांनी बळी पडू नये की दिव्यांगांचं मानधन वाढलेलं आहे, मग आता तुमचं पण मानधन वाढवून देतो, आम्हाला पैसे द्या, तसेच मानधनात वाढ करून देतो असे सांगून कुणी व्यक्ती लाभार्थ्यांकडून परस्पर पैसे घेताना आढळून आलेले आहे. मग असे जर कोणी आढळून आल्यास कार्यालयात संपर्क साधावा, त्या व्यक्तीविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे संजय गांधी योजना नगरपालिका क्षेत्राचे तहसीलदार श्री पाटील यांनी कळवलेले आहे. तर मग मित्रांनो, आता जे दिव्यांग बांधवांना वाढ झालेली आहे त्याच पद्धतीने तुम्हाला जे काही विधवा महिला आहेत, निराधार बांधव आहेत, आजारी व्यक्ती आहे, वृद्ध व्यक्ती आहेत, त्यांनासुद्धा आम्ही आता मानधन वाढ करून देतो असे काही जण खोट्या अफवा पसरवत आहेत आणि त्या बांधवांकडून पैसे घेत आहेत, विधवा महिलांकडून पैसे घेत आहेत आणि आम्ही तुम्हाला 2500 रुपये करून देतो. तर अशा भूलथापांना कोणीही बळी पडू नये, कारण की शासनाने फक्त दिव्यांगांना सांगितलेलं आहे आणि त्यानंतर इतर जे बांधव आहे, निराधार बांधव आहे, त्यांनासुद्धा वाढ करू असे सांगितलेलं आहे, असं आश्वासन दिलेलं आहे. परंतु आता सध्या वाढ झालेली नाही आहे, त्यामुळे कोणालाही पैसे देऊ नये आणि अशा भूलथापांना विधवा महिलांनी, वृद्ध नागरिकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी व इतर जे निराधार बांधव आहेत त्यांनी बळी पडू नये. तर अशी माहिती या ठिकाणी प्रसिद्धी पत्रकाद्वारे तहसीलदार यांनी दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सावधान राहा. असे कोणी जर तुम्हाला म्हटलं की आम्ही तुम्हाला वाढ करून देतो, तर अशा भूलथापांना बळी पडू नका, अफवांना बळी पडू नका आणि कोणालाही पैसे देऊ नका, कारण की झाले तर तुमचे आपोआप त्या ठिकाणी सरकारमार्फतच पैसे वाढून येणार आहे. असे कोणाला पैसे देऊन तुमचे पैसे वाढणार नाहीत. त्यामुळे सावधानतेचा इशारा दिलेला आहे. अशा अफवांना कोणीही बळी पडू नये, एवढीच माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारची माहिती या ठिकाणी, अशा प्रकारचे अपडेट या ठिकाणी आपण बघितलेले आहे. तर मित्रांनो, सावधान राहा. तर मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट जास्तीत जास्त निराधार बांधव, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्यापर्यंत शेअर करा आणि त्यांनासुद्धा सावधान राहायला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.